लासगावात बिबट्याचा धुमाकूळ, शेतकऱ्यांची झोप उडाली, वन विभाग मात्र गाढ झोपेत. एक मेंढीचा बळी, पण भीती शेकडोंच्या मनात. नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे, Aarogyadoot Newsवर आपलं स्वागत. आज आपण बोलणार आहोत लासगाव परिसरातील त्या घटनेबद्दल, जी ऐकून प्रत्येक शेतकऱ्यांच्या अंगावर काटा येईल. होय मंडळी, लासगाव तालुक्यात बिबट्याने हल्ला केला आहे. रात्रीच्या 7:30 वाजले असतील. शांत गाव, शेताच्या बांधावर कुत्र्यांचा हलका भुंकणारा आवाज आणि अचानक अंधारातून एक सावली, ती म्हणजे बिबट्या. कैलास शेणपोडू पाटील यांच्या कपाशीच्या शेतात धनगरांचा मेंढ्यांचा कळप बसलेला होता आणि त्या शेतात रात्री बिबट्याने अचानक धाड टाकली. एका क्षणात मेंढ्यावर हल्ला. एक मेंढी तिथल्या तिथे फस्त. कुत्र्यांचा आवाज, मेंढ्यांच्या हंबरडा आणि मग ओरडा ओरड करत धनगरांनी त्या बिबट्याला हुसकावून लावलं. पण मंडळी, तो निघून गेला म्हणजे भीती संपली का? अजिबात नाही. आज लासगाव परिसरात शेतकरी घाबरले आहेत. कुणी शेतात जाण्याची हिंमत करत नाही. रात्रीच्या वेळी रब्बी हंगामाच्या मशागत, पेरणी, कापूस वेचणी सगळं ठप्प पडलंय. शेतकरी म्हणतायत, आम्ही आधीच महागाईने, हवामानाने, दुष्काळाने मारलेलो, आता हा बिबट्या आमच्या डोक्यावर बसलाय. एक मेंढी गमावली, त्याची किंमत आहे 20,000 रुपये. पण खरी किंमत आहे त्या भीतीची, त्या असुरक्षिततेची. मजुरांना कामावर बोलवायचं म्हटलं तर ते म्हणतात, साहेब बिबट्या फिरतोय, आम्ही येत नाही. हा भीतीचा वणवा आता फक्त लासगाव पुरता नाही, तर आसपासच्या गावातही पसरू लागलाय. आता प्रश्न असा आहे, लासगावच्या शेतात बिबट्या फिरतोय आणि वन विभाग काय करतोय? दरवेळी फक्त एक उत्तर, पथक पाठवलंय, चौकशी सुरू आहे. अरे पण चौकशीच्या नावाखाली किती दिवस बिबट्या मोकळा फिरणार? शेतकऱ्यांच्या जीवावर प्रयोग सुरू आहे का? वन विभाग अधिकारी फक्त फाईल हलवतात, पण शेतकऱ्यांचा जीव टांगणीला लागलाय हे कोण बघणार? शेतकरी भाविक आहेत, श्रद्धाळू आहेत, पण भीतीने देवळात जायला सुद्धा घाबरतायत. आता भाविकांचं भक्तिभावावरून लक्ष भीतीकडे वळले. वाघ मंदिराजवळ आला तर काय? शाळेच्या वाटेवर फिरला तर काय? या प्रश्नाचं उत्तर कोण देणार? आमचा Aarogyadoot Newsचा ठाम सवाल आहे, वन विभाग जागा होणार तर कधी? शेतकऱ्यांच्या जीवाचं संरक्षण कोण करणार? या बिबट्याचा बंदोबस्त लगेच केला नाही तर पुढचं बळी कोण असणार? शेतकऱ्यांची मागणी अगदी साधी आहे, बिबट्या पकडा, सुरक्षित ठिकाणी हलवा आणि आमचं आयुष्य परत सुरळीत करा.
मंडळी, तुम्ही लासगाव परिसरात राहत असाल तरी रात्री एकटे बाहेर पडू नका. जनावर बांधताना जागरूक राहा आणि काही हालचाली दिसल्या तर लगेच वन विभागाला कळवा. पण त्यासोबत वन विभागावर दडपण आणायला विसरू नका, कारण शेतकरी जागा झाला की प्रशासन हालतं. हा फक्त एका मेंढीचा प्रश्न नाही, हा संपूर्ण शेतकऱ्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. बिबट्या झोपेतून उठला, आता वन विभागही उठलाच पाहिजे. मी नरसिंग भुरे, Aarogyadoot News, जनतेचा आवाज बनून तुमच्यासाठी अशीच खरी बातमी घेऊन पुन्हा भेटू. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि Aarogyadoot News subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.